बघा <laughs> चुकून फिरवलं ते मर्ज करेन होईल.
ते सगळं ओव्हरफ्लो झाला.
हां, तर हे बघा फुलं घेतली आहेत आपण आणि जाऊया आता व्हाळावर. थांबा, थोडं थोडं बंद झालं बाप्पा पायाचं. जास्त आपण खाली नाही जाणार, वरतूनच दाखवेन.
चांगलं सुंदर असं आहे. ते दाखव.
हे बघ पूर्ण झाड, हा पुरा रस्ता भरलेला असतो. मे महिन्यात इथे पेरू पण लागतात खूप सारे.
ते पण
हे बघा इथे इथे पेरू लागतात.
फुलं.
गाडी आली. असल्या गाड्या ना गावात सगळ्यांकडे असतात. असल्या असल्या गाड्या सगळ्यांकडे असतात गावी. आणि इथे जास्त तर गाड्या येत नाहीत, गावात जास्त गाड्या असतात, वाडीत जास्त नसतात. हे बघा इथे हे पेरूचं झाड आहे आणि हे तिथे आम्ही पेरू काढून खातो. लाल लाल चिखल इथे नसणार आता, because पेरू इकडे मे महिन्यातच लागतात. हे बघा पूल, आमचा पूल. हो का, थांबा दाखवते. इथे विसर्जन होतं गणपतीचं, तो भरलेलं आहे. आणि या साईडला असं हे बघा एवढी हवा आहे. हे बघा सगळं उडतंय, हवाच हवा. हा नावकण आणि हा व्हाळ.
चला. बंद.
चला.